खरं तर फडणवीसांनी म्हटलं उद्धव ठाकरेंनी संवादाची लाईन कापली, मात्र याला Aditya Thackeray यांनी उत्तर दिलेलं आहे आणि Aditya Thackeray म्हणतात फडणवीसांनी विश्वासाची लाईन कापली. आदित्य ठाकरेंनी हे प्रत्युत्तर दिलेलं आहे, फडणवीसांनी विश्वासाची लाईन कापली.
काल maharashtra विरोधी लोक शिवतीर्थावर आले होते,
ओके, Devendra Fadnavis यांनी म्हटलंय की दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांनी संवादाची लाईन कापली. ज्या पाच वर्ष पाच वर्ष मी जे काही सांगितलं ते केलं त्याप्रमाणे, परंतु त्यांनी साधा माझा फोन देखील उचलला नाही.
त्यांनी विश्वासाची लाईन कापली. तर ज्या ज्यांनी विश्वासघात केला त्याच्याबरोबर काय बोलून करायचं? ज्यांनी maharashtra लुटला त्याच्याबरोबर बोलून काय करायचं? ज्यांनी पक्ष फोडण्याचं काम करतात त्यांच्याबरोबर काय करायचं? जे खोटं बोलतात त्यांच्याबरोबर काय बोलायचं?
तेव्हा Aditya Thackeray म्हटले ज्यांनी विश्वासाची लाईन तोडली त्यांच्याशी काय बोलायचं आहे. फडणवीसांनी म्हटलं की उद्धव ठाकरे यांनी संवादाची लाईन कापली, तर इकडे Aditya Thackeray यांनी या वक्तव्याला प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी म्हटलं की त्यांनी विश्वासघात केला आणि फडणवीसांनी विश्वासाची लाईन कापली.
Zee चोवीस तास.